ओके, सो नमस्कार, the core infinity अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. 1 डिसेंबर सगळ्यात जास्त पोस्टपोन झालेली राज्यसेवा पूर्व परीक्षा 1 डिसेंबरला आहे, म्हणजे परवा आहे. त्या परीक्षेला कसं हाताळावं, ती परीक्षा कशी द्यावी, आता अभ्यास किती केला, काय केला, हे सगळं झालेलं आहे. आता आपलं पाप पुण्य सगळं जमा झालेलं आहे. त्या दृष्टीने आपण आत्ता आजच्या या काही मिनिटांमध्ये बोलूया की नेमकं तुम्ही थोडं मेंटली कसं हे प्रेशर हाताळलं पाहिजे, because it's a mental game. Okay, त्या अँगलनी आपण ह्या सगळ्या गोष्टीचा काय करूया, विचार करूया. त्यासाठीचं आजचं हे सेशन आहे, हे लक्षात घ्या. ओके, माझा ऑडिओ व्हिडिओ क्लिअर येतो आहे? एकदा असेल तर फक्त चॅट बॉक्समध्ये येस नो करा, मग आपण सेशन स्टार्ट करूया. आत्ताचं क्लिअर आहे आवाज? डन. ओके, बघा आपल्याला आता शेवटची संधी वगैरे का असं लिहिलेलं आहे, जस्ट हे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न आहे, पुढची संधी आहेच ना, 25 आहे, 26 आहे, 27 आहे, अंटिल अनलेस तिथं प्रशासन आहे, प्रशासकीय अधिकारी लागणार आहे, तो तर संध्या संध्या आहे, पण आपल्यासाठी आयुष्यभर ते करायची गोष्ट नाही आहे. ऑब्जेक्टिव्ह पॅटर्न प्री आणि मेन्स असं शेवटचं. आता नक्की 25% डिस्क्रिप्टिव्ह असेल का, सध्या तरी हो असं दिसतंय, पण माहीत नाही आता ते जर तर आहे, त्याचा आपण आत्ता विचार करायला नको असं मला वाटतं. आता आपल्याला आज मुख्यतः विषय काय आपल्याला आहे की मी परत सांगतो, it's a mental game. आपल्याला जी परीक्षा हाताळायची आहे, आपण वर्षभर अभ्यास केलेला आहे, परीक्षा प्रचंड काय गेली आहे, ही पोस्टपोन झाली आहे बऱ्याच वेळा, आणि त्यावेळेस अभ्यासाचा टेम्पो तुटणे, परत अभ्यास, जागा वाढ, जागा वाढल्या नाही वाढल्या, ज्या पाहिजे त्या आल्या नाही आल्या, या सगळ्या गोष्टी 2 मिनिटं आता आपण बाजूला ठेवूया आणि फक्त असणारे 100 प्रश्न, त्या 100 प्रश्नासाठी असणारे 120 मिनिट, 2 तास, आणि या 2 तासात जो मला ऑप्टिमम स्कोर, माझा एकूण टोटल अटेम्प्ट, त्याच्यापैकी मला जे काही निगेटिव्ह येऊन माझा 55+ किमान स्कोर गेला पाहिजे, अशा दृष्टीने आपण आता काय करूया, बोलूया. याच्यासाठी मी म्हणतो it's a mental game. So माझा अभ्यास फार छान झाला, मी फार जास्त कष्ट घेतले, फार इनपुट दिले, माझे MCQ practice झाली, पेपर सोडून झाले, रिव्हिजन झाल्या, जे जे रिसोर्सेस मी डिसाईड केलं ते सगळं मी सोडून झालं, पण एक्झाम हॉलमध्ये ते प्रेशर हाताळताना आलं, प्रश्न वाचतानाची गडबड, चुका, सिली मिस्टेक, त्याला एक नाव देण्याचं त्या स्टुडंटकडनं सिली मिस्टेक झालं, तर सिली मिस्टेक या सगळ्यांना आपल्याला कसं बघता येईल, त्यासाठी आपण थोडंसं मेंटली प्रिपेअर होणं गरजेचं आहे. आज मेंटली प्रिपेअर होणं गरजेचं आहे. आणि आता इथून पुढचे 24 तास, 48 तास तुमच्या डोक्यात काय असलं पाहिजे त्यावर आपण सध्या आज बोलूया. सो पेपर कसा हाताळावा यावर वर्षभराची मेहनत ठरणार आहे. म्हणजे तुमचे जे 2 तास आहे GS मधले, ओके, मी CSATवर फार हे करणार नाही, कारण CSATमध्ये क्वालिफाईंग आत्ता सध्या तरी आपल्याला गेल्या एक्झाममध्ये दिसतंय की आपण क्वालिफाईंग इझी आहे CSATमध्ये होणं आपल्या MPSCमधल्या. त्यानंतर आयसोलेटेड राहण्याचा प्रयत्न करा असं मी म्हणेल. कधी आता या 2 दिवस, या 2 दिवसात फार जास्त निवडणुकीच्या गप्पा, निवडणुकीच्या चर्चा, बॅलेट पेपरवर झालं पाहिजे का, EVMमध्ये घोटाळा झाला पाहिजे का, हे कसं काय घडलं, हा आत्ता संबंध नाही आहे. आयसोलेटेड, पेपर कठीण येईल का, जागा परत वाढणार का, नक्कीच पुढच्या 25ला ऑब्जेक्टिव्ह राहील की परत डिस्क्रिप्टिव्ह कंटिन्यू होईल, हे सगळं बाजूला ठेवून तुम्हाला फोकस होण्यासाठी स्वतःला आयसोलेटेड ठेवणं गरजेचं आहे. जितकं आपण आयसोलेटेड राहू, जितकं आपण शांत राहू, तितकं तुम्ही जे वर्षभर अभ्यास केलेला आहे किंवा जास्त काळ अभ्यास केला आहे त्या गोष्टी चरणी व्हायला काय येतो मदत होते, हे सुद्धा इथं लक्षात घ्यायचं आहे. त्या दृष्टीने पण मी इथे म्हणतोय आणि जास्तीत जास्त फोकस आणि स्टेबल करण्याचा प्रयत्न करा असं मी इथे सुरुवातीला सांगेल. सो हे तुमचं महत्त्वाचं टार्गेट असणार आहे. आता पेपरकडे येऊ. पेपर हाताळायचा म्हणजे नेमकं काय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. मी जस्ट सांगतोय 7 विषय तुम्हाला GSमध्ये हाताळायचे. 2 पेपर आहे, GS 1 आणि CSAT किंवा preliminary paper 1, preliminary paper, सगळं कट ऑफ आणि स्कोर आपला कशावर डिपेंड आहे, GSवर. हे 7 विषय ज्यात आपण राज्यघटना म्हणतोय, भूगोल, इतिहास, इंडियन इकॉनॉमी, अर्थव्यवस्था, पर्यावरण, जनरल सायन्स आणि करंट, हे सगळं तुम्हाला माहीत आहे की याचं वेटेज आपल्याला माहीत आहे किती किती आहे, हे सुद्धा आपल्याला याचं वेटेज माहीत आहे, हे पण तुम्हाला क्लिअर आहे. ओके, मग आता या सगळ्यांमधनं आपले टार्गेट्स ऑलरेडी तुम्ही ठरवले असतील की हा विषय मी किती अभ्यासला आहे, याचे टार्गेट्स मला किती पडतात, यातले मार्क्स मला किती पडणार आहे. त्या विषयानंतर माझं असं म्हणणं आहे, तुमच्या डोक्यात एक कॅल्क्युलेशन पाहिजे. मी बऱ्याच वेळा हे सांगत आलेलो आहे, सांगतो आहे आणि सांगत राहील की पेपर आपण सॉल्व कसा केला पाहिजे ही आपली स्क्रिप्ट पाहिजे. आता तुम्हाला स्क्रिप्ट म्हणजे काय, मी डिसाईड केलं पाहिजे, जे मी ऑलरेडी MCQ practice किंवा मी मॉक टेस्ट सोडवलेले आहे की पेपरला मी कसा हाताळेल. ABCD 4 सिरीजपैकी मला एक सिरीज येईल, कुठल्या ज्या माझ्या सिरीजमध्ये आयदर माझा पेपर हा जॉग्रफीने स्टार्ट असेल और माझा पेपर इकॉनॉमीने स्टार्ट असेल, करंटनी स्टार्ट असेल किंवा पॉलिटीने स्टार्ट असेल, हिस्ट्रीने स्टार्ट असेल, कसंही असू शकतं, बरोबर आहे. किंवा काही सेट मिक्सिंग पण असू शकतात, हे लक्षात घ्यायचं आहे. हे सगळं आल्यानंतर माझी स्ट्रॅटजी पेपर सॉल्विंगची काय पाहिजे हे तुम्हाला आत्ता या 2 दिवसात फार जास्त विचार करून ठेवायचे. तुमचा रिव्हिजनचा पिरियड आहे, तुम्ही रिव्हिजन करताय, आजची रात्र, उद्याचा दिवस, उद्याची रात्र, पण उद्या रात्री फार जास्त तुम्हाला करायचं नाही, उद्या शनिवार आहे. माझं असं म्हणणं आहे 10, 10:30ला प्लीज तुम्ही तुमचा एकूण सगळा इनपुट हा स्टॉप करा, बी रिलॅक्स, रिलॅक्स व्हायचं आहे आणि तुमच्या याच्यातनं स्टेबल होण्यासाठी जे आपला फोकस करण्यासाठी जे स्वतःला स्टेबल करायचं आहे त्यासाठीचा वेळ द्यायचा आहे असं मी म्हणेल. पण हे सगळं करताना पूर्व परीक्षा पास होण्यासाठी तुमच्या डोक्यात जे आहे 50 ते 60 प्रश्न, किती म्हणजे मी म्हणेल तुम्हाला 50 ते 60 यासाठी म्हणतोय की मिनिमम आपले 100 मिनिमम म्हणतोय तुमच्या याच्यानुसार ते 120 या स्कोअरच्या रेंजमध्ये तुम्हाला यायचं आफ्टर निगेटिव्ह. म्हणजे जर 50 ते 60 पर्यंत तुम्हाला प्रश्न बरोबर आणायचेच आहे तर त्याच्यासाठी तुमच्या डोक्यात पाहिजे आहे की तुम्हाला अटेम्प्ट किती करायचे आहे. तुम्हाला 100 पैकी तुमच्या डोक्याचं कॅल्क्युलेशन आज पाहिजे, पेपरचं स्वरूप कसं राहील, तुम्ही अटेम्प्ट किती करणार, मी 80 अटेम्प्ट करणार, मी 85 अटेम्प्ट करणार की मी 90 अटेम्प्ट करणार, ते एक कॅल्क्युलेशन आज डोक्यात फिक्स करून ठेवा. असं माझं म्हणणं आहे. ते क्लिअर पाहिजे आपल्या डोक्यात, कारण तिथं जाऊन ते बदलायचं नाही. आपण या रेंजमध्ये मिनिमम 80च्या खाली जायचंच नाहीये. मिनिमम अटेम्प्ट तुमचा 80 लागणार आहे, 80 प्लस तुम्हाला अटेम्प्ट करायचा, 1/4 निगेटिव्ह मार्किंग आहे, त्यामुळे तो प्रश्न येणार नाही. आणि आपल्या विषयातील सर्व विषयातील गुणांचे टार्गेट आणि त्या सब्जेक्ट वाईज पण टार्गेट हे आपले फार क्लिअर पाहिजे, ते पण मला म्हणायचं की आपल्या डोक्यात पाहिजे. ही पहिली गोष्ट. मग मी थोडं 23कडे जातो. जर जेव्हा कट ऑफवर बोलतो आपण, 23मध्ये एकूण राज्यसेवेच्या 303 जागा होत्या आणि याच्या वेळेस 108 कट ऑफ असा आहे, बरोबर आहे. जो पहिला सीसेट क्वालिफाईंग झाला 108, आपलं टार्गेट आहे 110 ते 120 तुम्हाला मिनिमम जायचं आहे. म्हणजे तुम्हाला 55 ते 60 क्वेश्चन्स मध्ये तुमची हे चांगली बसणं गरजेचं आहे, ॲक्युरेसी आणि या सगळ्या गोष्टी. हा सुद्धा पॉईंट इथे लक्षात घ्यायचा आहे. किती? 55 ते 160. या वर्षी जागा किती आहे? 431. सर गेल्या वर्षीपेक्षा जागा जास्त आहे, तेव्हा 303 जागा होत्या, आता 431 जागा आहे. आता मेरिट 100च्या खाली येईल का ते मला माहीत नाही, ते कोणीच सांगू शकत नाही मेरिट 100च्या खाली येईल का काय येईल म्हणून, हे लक्षात घ्यायचं आहे. आपलं टार्गेट जे आहे ते 55 ते 60च पाहिजे, हे आपल्या डोक्यात क्लिअर आहे की माझं टार्गेट काय 55 ते 60 पाहिजे. ओके, सो 55 ते 60 क्वेश्चन हे जर मला अटेम्प्ट म्हणजे बरोबर आणायचे आहे तर मग माझा नंबर ऑफ अटेम्प्ट हा किती पाहिजे हा महत्वाचा आहे अटेम्प्ट. आणि तो अटेम्प्ट डिसाईड करताना माझी आज उद्यात हा कंप्लीट मेंटल माझ्या डोक्यात क्लिअर पाहिजे की भूगोल हा विषय, इतिहास हा विषय, राज्यघटना हा अंदाज तुम्हाला आहे ना, कुठला विषय आपला आहे, कुठला विषय माझा हक्काचा आहे, कुठला विषय मला टफ जातो, कुठल्या विषयामध्ये मला जास्त अटेम्प्ट आणि स्कोअर करायला त्रास होईल, हे एकदम क्लिअर आपल्याला पाहिजे, हे इथे लक्षात घ्यायचं आहे. ओके, हे इथं काय करायचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. अशा वेळी मी तुम्हाला म्हणतोय की तुमच्या 7 विषयांचा पेपर सोडवताना क्रम, मग मी फक्त इथं एक गोष्ट ऍड करेल. तुमच्या हातात पेपर आला, बघा स्टेप तुम्हाला सर्वांना माहिती, मी नवीन काही सांगत नाहीये. पेपर हातात आला की पहिले पेपर स्कॅन होणे फार गरजेचं आहे. तुम्हाला वेळ आहे, लक्षात घ्या, तुमच्या हाती 120 मिनिटं आहे. It's a more than enough time for the GS 100 question. Combine फार उलट आहे, मॅथ्स मेंटल ॲबिलिटी 20 प्रश्न विथ त्यातलं टफ सायन्स, आणि घ्या तुम्हाला किती 60 मिनिटं इथं वेळ आहे. माझं म्हणणं आहे 1 ते 2 मिनिटं तुम्ही काय करा, पेपर स्कॅन करा. पेपर स्कॅन करताना हा क्वेश्चन नंबर 1 तुम्हाला फक्त आयडेंटिफाय करून ठेवायचे 1 ते 15 प्रश्न. सपोज हिस्ट्री आहे, बरोबर आहे, 16 ते 30 प्रश्न. सपोज पॉलिटी आहे, बरोबर आहे, त्यानंतर इकॉनॉमीचे प्रश्न असणार आहे तुमचे 31 ते 45, किंवा कदाचित जर उद्या आयोगाने वेटेज बदललं तर आयोगाने काही लिहून दिलं आहे का, पण आपण सरासरी 17, 18, 19, 20, 21, 22, 23 हे जर आयोगाचं वेटेज चेक केलं तर आयोगाचं वेटेज असं जात आहे म्हणून आपण बोलतोय. पण उद्याचं तुम्हाला काहीच माहिती नाही, मलाही माहीत नाही. आयोगाने जर उद्या हिस्ट्रीचे प्रश्न 20 केले, आयोगाने उद्या पॉलिटीचे प्रश्न 20 केले, भूगोलाचे 15च्या ऐवजी 10 आणले तर काय करणार? कोण सांगू शकतं असं होणार नाही, शक्यता आहे. मग त्या शक्यतेसाठी तो शॉक किंवा ते काय चेंजेस आहेत ते गृहीत धरण्यासाठी हा पहिला स्कॅन करा. Let's see, scan करा. शेवटी आयोगाने प्रश्न वाढवले का किंवा कमी केले, आपला अभ्यास करून झालाय, आपलं रिव्हिजन झालेलं आहे, आपण तयारी केलेली आहे, सिलेबस तोच आहे, सिलेबस बाहेरचा आणून प्रश्न ऍड नाही केलेले आहे, वेटेज वाढवलेलं आहे. असं झालंच तर त्याच्यासाठी तुम्हाला स्कॅन करणं गरजेचं आहे. हे स्कॅन करताना 1 ते 15 हातात पेन्सिल असेल त्या पेन्सिलनी मार्क करून ठेवा, हिस्ट्री, जॉग्रफी, पॉलिटी असं जेव्हा मार्किंग होतं त्याच्यानंतर आपल्या डोक्यात एक फिक्स पाहिजे. तुम्हाला पेपर स्कॅन करता करता अंदाज येईल किंवा नाही आला अंदाज तर तुमचा क्वेश्चन सोडवता सोडवता पहिला राऊंड होईल तेव्हा तुम्हाला अंदाज येईल. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही डोक्यात तुमचं टार्गेट फिक्स करून जा. काय टार्गेट? जर पेपर ॲव्हरेज आला तर मी 85 अटेम्प्ट करणार, हार्ड आला मी 80 अटेम्प्ट करणार, इझी आला तर बघू 90 प्लस जाताय का, हे लक्षात घ्या. ओके, किंवा 75 असेल, 75, 80, 85, 90, what is the there तर मिनिमम 75च्या खाली देऊच शकत नाही अटेम्प्ट, हे लक्षात घेऊया आपण. जर तुम्हाला 60 पर्यंत किंवा 55 पर्यंत स्कोर न्यायचा आहे तर तितकं शक्य नाही आहे इतक्या खाली जाणं. मग हे डोक्यात क्लिअर ठेवा की आपण कसं ते जज करणं. जज करायला आपल्याला एक राऊंड द्यावं लागेल, पेपर सॉल्व्ह करत जावं लागेल, then you will understand. स्कॅनिंगमध्ये होणारे स्कॅनिंगमध्ये आपल्याला पॅटर्न समजेल की किती कितीमध्ये प्रश्न डिवाइड झालेले आहे, तेवढं एक क्लिअर करा. मला सांगा प्लीज, येस ऑर नो, समजतंय का मी काय सांगतोय, समजतंय का? आणि हे तुम्हाला आत्ता उद्या प्रिपेअर करून ठेवावं लागेल. छोट्या डायरीत किंवा कुठे लिहून ठेवा की मी पेपर कसा हाताळेल, हे फार महत्त्वाचं आहे. अभ्यास खूप केलाय पण पेपर हाताळायला चुकला तर मग त्याला सिली मिस्टेक नाव देऊन आपण त्याला झाकू शकत नाही की माझा स्कोर 2-4 मार्कांनी कट ऑफपेक्षा कमी झाला, 3 मार्कांनी कमी झाला, असं होणार नाही. आपण अभ्यासावर बोलणारच नाही मी आज. अभ्यास तुम्ही केलाय, तुम्हाला काही सांगायची गरज नाही, तुम्हाला सगळं माहिती आहे, तुम्ही रिव्हिजन व्यवस्थित केलंय, ते केलंय. पण आता पेपर कसा हाताळायचा, दिस is the आपला महत्त्वाचा पॉईंट आहे आणि त्याला आपण हे करतोय, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. Yes Shubhangi, Meenakshi, okay, yes, clear ना? हा पॉईंट इथे लक्षात ठेवायचा आहे. Okay, now next thing, मी आता पुढे जातो. हे जर तुम्हाला क्लिअर असेल हा पॉईंट तर मी पुढच्या पॉईंटकडे येतो. ओके, मी पुढच्या पॉईंटकडे येतो. तो पुढचा पॉईंट बघा काय आता. आता अटेम्प्ट किती पाहिजे, माझं असं म्हणणं आहे, मी राऊंडकडे येण्याच्या आधी आता हे झाल्यानंतर तुम्ही तुमचे 7 विषय डोक्यात फिक्स. फॉर एक्झाम्पल मी कायम सांगत असतो, समजा मी आता भूगोल शिकवतो म्हणून नाही, भूगोल विषय सोपा येतं, माझा भूगोलवर कमांड आहे, कमांड आहे म्हणजे माझा चांगला अभ्यास झाला आहे, मला पॉलिटीवर अभ्यास झाला, तुम्ही क्रमाने लावू ना, पहिले भूगोल सॉल्व्ह करेल, मग भूगोलाला लागून पर्यावरण असतं, पर्यावरण, मग माझा राज्यघटना, मग इतिहास, अर्थव्यवस्था, तुम्ही त्या क्रमाने सॉल्व्ह करा. इथं वेळ आहे. आयोगाने दिला पेपर आणि आयोगाचे पहिले पहिले 20 प्रश्न तुमचे जनरल सायन्सचे आले, काय कराल तुम्ही? जनरल सायन्स सॉल्व्ह कराल? अजिबात करू नका. ज्याचं पक्का आहे त्यांनी करा, पण ज्याचं पक्का नाही त्यांनी करून चालणार नाही, करू नका. त्याला पहिला आपला पक्का विषय जो मला, कारण की पॉझिटिव्ह व्हायचं आहे, मला उत्तर आले पाहिजे, मला टेम्पो सेट करायचा, फोकस सेट करायचा, मला व्हायबल व्हायचं नाही. कठीण प्रश्न सुरुवातीला घेऊन व्हायबल होतं ते व्हायबल होऊ नका. तुम्हाला प्रेशर हाताळलं पाहिजे. This is the administration. तुम्ही उद्याच्या प्रशासक आहात, तुम्हाला शुअरली ते हाताळलं, मॅनेज करता आलं पाहिजे. ॲडमिनिस्ट्रेटर आहात तुम्ही, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुमचा सिक्वेन्स काय आहे तो सिक्वेन्स डोक्यात ठेवा की आपण पहिले भूगोल सोडवणार किंवा भूगोल पर्यावरण, मग राज्यघटना असणार. मला इतिहास नको, मला इथं अर्थव्यवस्था पाहिजे, अर्थव्यवस्था घ्या. सर माझा करंट चांगला आहे, मी करंट तिथं घ्या. पण असं डिसाईड करत भूगोलाचे 15 पैकी 9 शुअर बरोबर आले, ओके एक नंबर झालं, 6 संदिग्ध आहे द्या टाकून. पर्यावरणाचे 5 पैकी 2 बरोबर आले, 3 टाकून द्या. राज्यघटनेचे 15 पैकी 10 व्यवस्थित सुटतात, द्या सोडून. इतिहासाचे 15 पैकी 5 सुटलात, अर्थव्यवस्थेचे 15 पैकी 7 सुटलात, चालू घडामोडीचे 7, सामान्य विज्ञानचे 3. तुम्हाला कॅल्क्युलेट करता येईल ना की आपल्या ॲश्युअर असणार. मी तो राऊंड सांगतो ABC काय राऊंड करायचं त्याच्यावर मी येतो, पण do sequencing, without sequencing जायचं नाही. राज्यसेवेला वेळच वेळ आहे. हे स्ट्रॅटर्जी जेव्हा मी कंबाईनला बोलतो मला चॅलेंज असतं, एवढं चॅलेंज मुलांवर कसं काय आपण थोपवायचं की इतकं कॅल्क्युलेट करा. पण राज्यसेवेला हे सहज शक्य आहे. आपल्याला पेपर चांगला जाण्यासाठी हे केलेलं बेटर, आपला स्कोअर चांगला निघू शकतो. Is that clear? Shubhangi, Amruta, Vidwati, Meenakshi, clear का? हे डोक्यात बसतंय का मी काय सांगतोय? हा सिक्वेन्सिंग तुम्ही विचार केला पाहिजे. एक दुसरं हे तुम्ही सांगितलं, तुम्ही त्यात लिहून घ्या. आता बघा पेपर सॉल्व्हिंगचे टेक्निक्स. आता ह्या टेक्निक्स फार कागदोपत्री जाऊ, म्हणजे मी सांगतोय म्हणून एवढं असं एकदम ॲक्युरेसी नाही, मी जस्ट सांगतोय. पहिल्यांदा काय करायचं, ए राऊंड, म्हणजे ए राऊंड बी राऊंड म्हणण्यापेक्षा आपण 3 वेळा पेपर आपल्या हाताखालनं गेला पाहिजे. 2 तास आहे, GS आहे आणि जाईल. शुअर असणारे क्वेश्चन पहिले अटेम्प्ट करा. त्यासाठी किती वेळ वापरा, माझं म्हणणं आहे 70 ते 1.5 तास घ्या, किंवा कदाचित तुमचं लवकर पण होऊन जाईल. 1.5 तासात तुम्हाला किती प्रश्न करायचे, 100 प्रश्न थ्रू जायचं आहे आणि शुअर असणार आहे. मी मिनिमम लिहितो 50, कोणाचे 40 येईल, कोणाचे 45 येईल, कोणाचे 30 येईल, कोणाचे 35 येईल, पण मी जस्ट लिहिलेलं आहे. पहिला राऊंड शुअर क्वेश्चनचा घ्यायचा.
त्याच्यानंतर दुसरं राऊंड एलिमिनेशन टेक्निकद्वारे जे कन्फ्युजन आहे एलिमिनेशन करायचं आहे, बरोबर आहे. जवळचे असणारे तुम्ही काही कन्फ्युजन आहे ते सेकंड राऊंडमध्ये घ्या, त्याला कारण की आपला मेंदू आणि प्रोसेस होऊन जाते. ती प्रोसेस झाली की आपल्याला ॲटोमॅटिक कळायला लागतं त्या प्रोसेसमुळं, एलिमिनेशनमुळं, आणि मग थोड्या वेळाने क्लिक होतं. त्याच्यामुळे जे कन्फ्युजन करणारे सेकंड राऊंडमध्ये टाका. इथं तुम्ही त्याला 30 ते 35 मिनिटं द्या, बरोबर आहे. 75 आणि 35 हे इथं जवळ जर हिशोब केला तर 110पर्यंत येऊ शकतो. आणि 10 मिनिटं जो तुम्हाला गेस घ्यायचा आहे, कारण की सर 80 अटेम्प्ट करायचे होते, 85 अटेम्प्ट करायचे होते, पण मी 79पर्यंत पोहोचलो, 4 ते 5 असं वाटतं अटेम्प्ट करूया. मग तो कॅल्क्युलेटिव्ह गेस ज्याला आपण म्हणतो, फक्त माझं म्हणणं फार ब्लँक गेसवर जाऊ नका. तुम्हाला वाटतंय नशीब वगैरे सारखं काही नशीब मशीब नसतंय, लक्षात घ्यायचं आहे. आणि <laughs> सगळ्या गोष्टी आपल्या उलट्या पडतात, तसं नका करू. तुम्ही कॅल्क्युलेटिव्ह गेस करा की हे जवळचं आहे, याला एलिमिनेट करून आणखीन वेळ आहे, तिथं तुम्ही 5-6 प्रश्न 10 प्रश्नापर्यंत काय करू शकता, अटेम्प्ट करू शकता. असे तुम्ही ABC round तिथं वापरा, बरोबर आहे. फर्स्ट राऊंड जास्तीत जास्त अटेम्प्टचा प्रयत्न करा, तेव्हा तुम्ही फ्रेश असता. बी सेकंड राऊंड एलिमिनेशन, जे राऊंड सुटू शकतात तिथं. आणि इथं मी म्हणतो रिस्क किती घ्यायची, कोणत्या प्रश्नांची घ्यायची, हा याच्यासाठी सी राऊंड ठेवा. जर तुमचे या दोन राऊंडमध्ये 85च्या वर गेले, तुम्हाला वाटते हा पेपर असा आहे की इथे 80-85 is okay आहे, तर जास्त तिथं गेस करू नका, स्टॉप करा. तो अंदाज तुम्हाला घ्यायचा आहे. तुमचे विषय भूगोलात तुम्ही गेस करू शकता, भूगोलात तुमचा बसतो चांगला गेस, राज्यघटनेत बसतो तिथं तुम्ही घ्या. जिथं विषयात बसत नाही त्यातले गेस घेऊ नका, कारण की आता भूगोलाचे प्रश्न संपले, ते सगळे सॉल्व्ह करून झाले, मग हा सायन्समधले उतरले, यातले काय गेस घेणार, यातले चुकेल, तिथं गेस करू नका, असं माझं तुम्हाला सांगणं आहे. Is that clear? So अशा प्रकारे तुम्हाला पेपर हाताळायचा आहे असं मी म्हणेल. Is it clear? पेपरचं कशा प्रकारे तुम्हाला पेपर लक्षात आलंय का? Yes or no? So पेपरचं कॅल्क्युलेशन असं असलं पाहिजे. म्हणून आता 2-3 गोष्टी आपण बोलूया की या सगळ्या गोष्टी करत असताना माझं एवढंच म्हणणं आहे, हे बा फुल फोकस 1 डिसेंबर. आता बिलकुल तुम्हाला 1 डिसेंबरला माझा बर्थडे आहे, <laughs> एन्जॉय करा बर्थडे, ओके. गंमतचा भाग सांगतोय. 1 डिसेंबर शेवटी असणारी आपली परीक्षा, ही परीक्षा तुमच्या फक्त इनपुट किती दिला याच्यावर डिपेंड नाही. खूप इनपुट दिला, खूप इनपुट दिला, ही परीक्षा खरी आहे. तुम्ही ते हाताळता कसा, बरोबर ता हाताळता कसे, हे प्रेशर हे फार महत्वाचं आहे. Now it's a skill. He skill काय आहे की मी त्याला म्हणतो तुम्ही तुमचा असणारा क्वेश्चन, विषय, बरोबर आहे, अटेम्प्ट, टार्गेट हे सगळं डिसाईड पाहिजे आणि त्या वेने तुम्हाला ते सॉल्व्ह करता आलं पाहिजे. त्याच्या आधी आज आणि उद्याचा दिवस फार महत्वाचा आहे, फारच महत्वाचा आहे मेंटली. आता मी काही फार फिलॉसॉफी सांगणार नाही, डाएट खा, बदामा जास्त खा, 2 दिवसात बदामा खा, हे खा, असं काही नाही आहे.
मेंटल गेम आहे. कुठलीही गोष्ट जिंकताना, खेळताना पहिले मनातनं तयारी करावी लागते की आपण जिंकणार आहे, आपण जिंकणारच आहे. ती तयारी तुमची मेंटली पाहिजे. पेपर कठीण येईल का, जागा कमी आहे, मग लास्टच ऑब्जेक्टिव्ह आहे, हे सगळे निगेटिव्ह थॉट्स अजिबात मनात नाही पाहिजे. वॉटर काय होणार आहे, तुम्ही आत्तापर्यंत किती PYQचे पेपर म्हणजे PYQ च्या आधारे मागच्या परीक्षेचे प्रश्न तुम्ही बघितले, फार अवॉइड हवे, काहीतरी चूक नाही येत आयोगात. आयोग अकॉर्डिंग इन बिटवीन सिलेबस यातनंच आयोग प्रश्न काढतो. मग त्याच्यासाठी आपण पूर्णतः मेंटली काय पाहिजे, तयार पाहिजे. ओके, लक्षात घ्यायचं आहे. त्याच्यामुळं फार जास्त थॉट प्रोसेसवर म्हणजे विचार करत बसू नका. जर तर घरचं प्रेशर आहे, इकॉनॉमिक प्रेशर आहे, 4 अटेम्प्ट झाले, 3 अटेम्प्ट झाले, 2 अटेम्प्ट झाले, 2 वर्षाला अभ्यास करतोय, यावेळेस व्हायचं होतं पण जागा झाल्या नाही, सगळं मान्य आहे. पण याला सगळ्यांना तुम्ही आता काढ द्या. 1 डिसेंबर, 1 डिसेंबर 2 तास GSचा खेळ. माझी स्क्रिप्ट, माझा विषय कुठनं सुरू करणार, कुठनं अटेम्प्ट करणार, त्याला एलिमिनेट कसं करणार, that is the only thinking. तेवढाच विचार करा, तेवढाच विचार करा, त्या पलीकडे विचार करू नका. नक्कीच पॉझिटिव्हच बाहेर पडणार आहे तुमचा रिझल्ट. तुम्ही घेतलेले कष्ट करेक्ट लक्षात घ्या, त्या कष्टांना आता फळ मिळणार आहे. ती तारीख आहे 1 डिसेंबर, सकाळचे असणार आहे तुमचा पहिला 11 ते 1चा वेळ. लक्षात घ्या. CSAT तुम्ही मॅनेज करता, CSATवर मला फार बोलायचं नाही आहे, फक्त माझं एवढंच सांगणार आहे CSATवर की पहिले पॅसेज सोडवून घ्या, हा 1 तासात काही करून पॅसेजेस सोडवा. आणि आपले पॅसेज कुठले हे तुम्हाला डिसाईड करता आलं पाहिजे. 10 पॅसेज असणार आहे, त्यातले पहिले 6 पॅसेज आपले, 4 पॅसेज कठीण असणार आहे. 10 पैकी 6 ते कुठले आपले ते ओळखता आले पाहिजे, त्यांना पटापट आन्सर काढून मोकळे व्हा, मग गणितावर जा आणि मग कठीण पॅसेजवर परत यायचं, हे लक्षात घेऊया आपण. सो अशा प्रकारे तुम्हाला नियोजन करायचं आहे. The core infinity and the infinity academy तुम्हाला सदा सर्व काळ शुभेच्छा आहे. लवकरच मेन्सच्या तयारीला आपल्याला भेटायचं आहे. मेन्ससाठी आपले विशेष सेशन आपण चालू करूया. तो का आता पुढचा मागचा जास्त विचार करू नका, हे सुद्धा इथे लक्षात ठेवायचं. मी तुझ्या प्रश्नांकडे येतो. आपलं rajyaseva descriptive GS 1 इयरची बॅच आहे, इंटिग्रेटेड ही बॅच पाहिजे असेल तर खाली फोन नंबर दिलेला आहे. आणि कंबाईनची बॅच आपली नवीन 25 साठीची 14 डिसेंबरला स्टार्ट होणार आहे, त्या बॅचसाठीचा पण फोन नंबर इथं आहे, त्यानुसार तुम्ही हे करा असं मी तुम्हाला इथे म्हणेल. आणि तुम्हाला मी सर्वांना ऑल the best. Okay, बाकीचा विचार करू नका. You are the future administrator. मान्य आहे ॲडमिनिस्ट्रेटर सर जाऊ द्या, नोकरी पाहिजे, मान्य नोकरी, पण नोकरी फक्त नोकरी नाही आहे, तिथं तुम्हाला प्रचंड गोष्टी हाताळायच्या आहे. त्या हाताळण्याची सुरुवात ही परीक्षा हाताळता येते का इथपास नसणार आहे, ती हाताळायची आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. Is it clear? Yes. Exam time Amruta बरोबर आहे. CSAT strategy मी परत सांगितलं आहे, 10 पॅसेजपैकी आपले 6 सोपे पॅसेज उचलायचे, ते सॉल्व्ह करा. मग गणित, डिसिजन मेकिंग, गणित लक्षात घ्यायचं आणि मग हे कठीण पॅसेजेसचे प्रश्न उत्तर आहे, त्यात काही नाही आहे. 66 मार्क त्यात पडू शकतं, हे सुद्धा लक्षात घ्यायचं आहे. सर एन्व्हायरमेंटल क्वेश्चन कमी जास्त होऊ शकतात, होऊ शकतात, मी सगळेच होऊ शकतात, पण गेल्या 17, 18, 19 पासून 5 5 5 5 5 5 5 5 एन्व्हायरमेंटचे येतात आहे. भूगोलात एन्व्हायरमेंटचे मिक्स असतात का, तर भूगोलात नसतात, पण स्पेसिफिकली 5 असतात, होऊ शकतात, होऊ शकतात.
Is it clear Saifuddin? Everybody? So please keep it up, all the best. आपण 1 डिसेंबरला एक्सपेक्टेड आन्सर की डिक्लेअर करू 6 वाजता, तेव्हा आपण भेटू. पेपर कसा होता, आन्सर काय आहे. पण wish you all the best. छान राहा, शांत, आणि काही वाटलं फार इमोशनल होऊ नका, प्रॅक्टिकल राहा. आई बाबा सगळं मान्य आहे, सगळं वाट बघतात आहे, पण मान्य सगळ्या जगाचं प्रेशर आपल्यावर असणार आहे, सगळ्या जगाचं, बरोबर आहे. आणि विरोधक पक्षातले, पक्षाच्या बाहेरचे सर्व आपल्यावरच असणार आहे. पण तुम्ही हालू नका, तुम्ही स्टेबल राहा, तुम्ही फोकस राहा, बरोबर? तुम्ही फोकस राहा. 1 डिसेंबर, 1 डिसेंबर सकाळच्या 11 वाजता तुम्हाला त्या गोष्टी करायच्या आहे. आणि उद्याच्या 10, 10:30 नंतर, उद्याच्या रात्री शनिवार, फार जास्त जागून आत्ता करंट करतो, आता हे ओढतो, ओढवाळ करू नका. मेंदूचा गेम आहे, मेंटल आहे, त्याला शांत होऊ द्या, स्टेबल होऊ द्या. आणि जेव्हा गाळ खाली बसतो, वरचं पाणी नितळ आणि स्वच्छ असतं, तेच आपल्याला करायचं आहे, हे लक्षात घ्या. All the best. Yes, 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 thank you so much. मी थांबतो.